नमस्कार. सत्या आणि मीरा हे हॉस्पिटलचं बिल भरतात. बिल भरण्यासाठी जे काही पैसे कमी पडत असतात ते सगळे मीरा सत्याला देते. त्यानंतर सत्या मीराला म्हणतो, धूमकेतू तू एवढे पैसे कधी साठवलेस ग? तेव्हा मीरा म्हणते, हो, जे काही मला थोडेफार पैसे मिळतात कामातून ते मी बाजूला करते आणि साठवते, कारण मला माझ्या दादांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. माझ्या दादांचं स्वप्न होतं एक असं मोठं फुलांचं दुकान असावं आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारची, खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं असावी, पार देशातली, वेगवेगळ्या देशातली सुद्धा तिथे फुलं असावी, असं त्यांचं स्वप्न होतं. असं मोठं फुलांचं दुकान मला घालायचं आहे, मला माझ्या दादांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू नको काळजी करूस, हा सत्या आहे ना, हा सत्या आता तुझं आणि तुझ्या दादांचं स्वप्न पूर्ण करणार. मी असताना तुला काळजी करण्याचं काहीच कारण नाही. सत्या मीराचा हात हातात घेतो आणि म्हणतो, धूमकेतू तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मी खरंच तुझ्यासोबत आहे, मी कधीही तुझी साथ सोडणार नाही. जे तुझं स्वप्न ते माझं स्वप्न. आता मात्र सत्याचं ते वागणं बघून मीराला खूपच भारी वाटतं. मीरा खूपच खुश होते. सत्या म्हणतो, पण धूमकेतू मला कळत नाहीये, ही आजी आपल्याला न सांगता कशी काय निघून गेली तेच मला समजत नाहीये. तेव्हा मीरा म्हणते, आता आजीचा फोन आला होता ना, आजी बोलली ना की तिला तिची मुलगी घेऊन गेली म्हणून. आता आजी आणि राजवीर तिच्या मुलीकडे सुखरूप आहेत, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू मला काय वाटतं माहिती आहे का, त्या आजीची मुलगी ना खूप चॅप्टर असणार, कारण तिने न सांगता असं कसं काय ती घेऊन गेली आणि हॉस्पिटलचं बिल पण तिला नको भरायला म्हणून अशी लपून छपून आजीला घेऊन गेली असणार. मी बिल भरलं त्याबद्दल मला काहीच वाटत नाही आहे, पैशाबद्दल मला काहीच नाही वाटत गं, पैसा आज काय उद्या कमवू, पैशाचं काही एवढं नाही, पण असं न सांगता ती आजीला कसं घेऊन गेली आणि आजी देखील कसं गेली. अगं राजवीरची मला खूप आठवण येते. मीरा म्हणते, हो ना, मला सुद्धा राजवीरची खूप आठवण येते. किती छान असतात ना लहान मुलं, खरं लहान मुलं पाहिजेत. तेव्हा सत्या म्हणतो, हो ना, आपल्यात पण असं कोणीतरी लहान मूल पाहिजे. सत्या असं म्हणताच मीरा सत्याकडे बघतच राहते. दोघंही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.